नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलावरील मृदा व जलसिंचन या विषयावर खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. किती? 25 प्रश्न. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF फ्रीमध्ये भेटून जातील. तर चला न वेळ वाया घालवता प्रश्नाकडे सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, रेगूर जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असल्याने ही जमीन या पिकासाठी उत्कृष्ट आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कापूस. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन डी कापूस. पुढील प्रश्न आहे दुसरा, खालीलपैकी कोणती मृदा लोहाचे ऑक्साईड व अल्युमिनियम समृद्ध असते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी लॅटराईट मृदा. कोणती? लॅटराईट मृदा. पुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा, महाराष्ट्रात जलसिंचनासाठी खालीलपैकी कोणता स्रोत मुख्य आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विहिरी. लक्षात ठेवा, ऑप्शन सी विहिरी. चला तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. खालीलपैकी कोणता कालवा 1910 मध्ये चाणकपूर धरणातून काढला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी गिरणा कालवा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी गिरणा कालवा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या वर्षी जलविभाजक विकास कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी 1983 मध्ये किंवा 1983 मध्ये. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे सहावा, महाराष्ट्रात जांभा मृदा प्रामुख्याने डॅश डॅश व डॅश डॅश जिल्ह्यात आढळते. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रत्नागिरी व सिंधुदुर्ग. काय? रत्नागिरी व सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न आहे सातवा, सर्वसाधारणपणे मृदेत डॅश डॅश टक्के पाणी, डॅश डॅश टक्के हवा, डॅश डॅश टक्के खनिज द्रव्य आणि डॅश डॅश टक्के सेंद्रिय द्रव्य असतात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 25% पाणी, 25% हवा, 45% खनिज द्रव्य आणि 5% सेंद्रिय द्रव्य असतात. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे आठवा, महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचन स्रोत उतरत्या क्रमाने लावा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी विहिरी, सरकारी कालवे, तलाव, खाजगी कालवे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे नववा, कोणता जिल्हा एकेकाळी सारसनगरी म्हणून ओळखला जात होता? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी गोंदिया जिल्हा. कोणता? गोंदिया जिल्हा हा एकेकाळी सारसनगरी म्हणून ओळखला जात होता. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे दहावा, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी जांभी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी जांभी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 11वा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक सिंचन तीव्रता आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए भंडारा आणि गोंदिया. ठीक आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे 12वा, जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणापासून होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जायकवाडी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी जायकवाडी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 13वा, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळांपैकी 3/4 भागात डॅश डॅश मृदा आढळते. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी रेगूर मृदा. काय? रेगूर मृदा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 14वा, खालीलपैकी कोणत्या धरणांचा समावेश कुकडी जल सिंचन प्रकल्पाअंतर्गत होतो? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी येडगाव, माणिकडोह, पिंपळगाव जोगे, वडज आणि डिंभे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 15वा, खालीलपैकी कोणता जिल्हा सध्या लाल पट्ट्याचा भाग समजला जातो? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आपण पाहून घेऊयात. तर याचे योग्य उत्तर राहील गोंदिया जिल्हा, ऑप्शन सी गोंदिया जिल्हा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 16वा, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे 17वा, महाराष्ट्रात ठिबक जलसिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी फलोत्पादन. लक्षात ठेवा, ऑप्शन सी फलोत्पादन. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 18वा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त विहिरी आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अहमदनगर जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न आहे 19वा, खालीलपैकी कोणता जलसिंचन प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी जायकवाडी. लक्षात ठेवा, ऑप्शन डी जायकवाडी. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 20वा, जर्मनी गव्हर्नमेंट डेव्हलपमेंट बँकेच्या अर्थसहाय्याने ग्रामीण पाणी पुरवठा आपला पाणी प्रकल्प पुढील कोणत्या जिल्ह्यात राबविला जात आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी पुणे, अहमदनगर आणि संभाजीनगर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी पुणे, अहमदनगर आणि संभाजीनगर. पुढील प्रश्न आहे 21वा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात 80% पेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकारचे आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी कोल्हापूर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी कोल्हापूर. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 22वा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक तळी आहेत? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए भंडारा. लक्षात ठेवा, ऑप्शन ए भंडारा. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 23वा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए जांभी. लक्षात ठेवा, ऑप्शन ए जांभी.
चला तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 24वा, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी जांभी मृदेमध्ये. लक्षात ठेवा, ऑप्शन सी जांभी मृदेमध्ये. पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे 25वा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता जिल्हा तळी व तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी भंडारा जिल्हा. ऑप्शन बी भंडारा जिल्हा. तर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे, लक्षात ठेवा. तर प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? तर चला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.